नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. 11 जानेवारी 2024 रोजी आम्हाला किनारा वृद्धाश्रमाच्या शोध मोहिमेअंतर्गत एक व्यक्ती सापडलेली होती. लोणावळा रेल्वे स्टेशनवरती आम्हाला ती व्यक्ती सापडली होती आणि त्या व्यक्तीला आम्ही आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये घेऊन आलो. आल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं, दुसऱ्या दिवशी जेव्हा ते आवरत होते त्यावेळेस त्यांच्या पाठीला अक्षरशः एवढी मोठी अशी जखम झालेली होती आणि ती जखम अतिशय खोलवर होती आणि त्याच्यावरती उपचार करणं हे अतिशय आवश्यक होतं. त्यामुळे आम्ही त्यांना जवळच असणाऱ्या तळेगाव मायमर हॉस्पिटलला ॲडमिट केलं. त्यांच्यावरती जवळजवळ 8 ते 10 दिवस उपचार केले आणि त्याच्यामध्ये असं आढळून आलं की त्यांचं हिमोग्लोबिन अतिशय कमी होतं. सर्व लॅब टेस्ट वगैरे तिथे मोफत करण्यात आल्या. गेल्या 10 दिवसांपासून आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या नर्सिंग स्टाफने अतिशय व्यवस्थित त्यांची काळजी घेतलेली आहे. त्यांच्या खाण्यापिण्याकडे अगदी व्यवस्थित लक्ष दिलं, त्यांच्या स्वच्छतेकडे लक्ष दिलं आणि आता जवळजवळ 3 बाटल्या रक्त त्यांना चढवून झालेलं आहे. त्यांची प्रकृती आता स्थिर आहे आणि त्यांची जखमसुद्धा आता बऱ्यापैकी भरत आलेली आहे. पण इथून पुढे 15 दिवस मात्र त्यांना ड्रेसिंग करणं अत्यावश्यक असल्यामुळे आपल्या किनारा वृद्धाश्रमाचाच नर्सिंग स्टाफ आता त्याची काळजी घेणार आहे. आणि आता याच्यानंतर 7 दिवसांनी त्यांना आपल्याला मायमर हॉस्पिटलला फॉलोअपसाठी घेऊन जायचं आहे. मायमर हॉस्पिटल आणि किनारा वृद्धाश्रम याच्या अंतर्गत झालेल्या MOUच्या स्कीम अंतर्गतच आपण यांचे औषधोपचार तिथे मोफत केलेले आहेत. त्यामुळे मायमर हॉस्पिटलला मी अगदी शतशः धन्यवाद देते की दरवेळेस अशा व्यक्ती सापडल्या तर आम्हाला मायमर हॉस्पिटलचं मात्र अतिशय मोठं सहकार्य असतं आणि तिथला स्टाफ देखील आम्हाला खूप छान कॉपरेट करत असतो. आणि आता त्यांची प्रकृती व्यवस्थित स्थिर आहे. कालच त्यांना डिस्चार्ज मिळालेला आहे. तर चला आपण बघूयात आता त्यांच्याच तोंडून ऐकूयात आता त्यांना कसं वाटतंय. तेजस दादा, बरं वाटतंय का आता तुम्हाला?
बरं वाटतंय आता, खूप बरं वाटतंय.
हां, हॉस्पिटलला नेलं म्हणून बरं झालं ना?
हो. बरं झालं, एकंदर बरं आहे.
बघितलं ना किती मोठी जखम होती पाठीला ते?
जखम, हो, किती जखम होती.
किती बाटल्या रक्त चढवलंय तुम्हाला?
3.
3 बाटल्या दिल्या
हो.
आणि व्यवस्थित उपचार मिळाले ना तुम्हाला हॉस्पिटलला?
मिळाले, मिळाले आता.
आणि जेवायला वगैरे मिळालं ना पोटभर?
मिळालं, पोटभर मिळालं आता.
आणि सगळ्यांनी व्यवस्थित काळजी घेतली ना तुमची तिकडे आपल्या लोकांनी?
हो, चालेल.
नर्सने वगैरे घेतली ना काळजी?
हो. सगळ्यांनी.
बरं झालं ना तुम्हाला तिकडनं रेल्वे स्टेशनवरून आणलं इकडे ते?
हो हो, आता बरं वाटलं एकदम.
मग तिकडे हाल होते की नाही तुमचे रेल्वे स्टेशनला?
हाल होते, हाल होते.
मग झोपायला नाही, काय नाही, वेळेवरती जेवण नाही,
हो हो.
आंघोळ नाही, कपडे खराब झालेले.
कपडे खराब झालेले.
आता कसे आहात तुम्ही सांगा?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना आता?
बरं वाटतंय आता.
बरं बरं, चालेल.
ज्यावेळेस एखादी व्यक्ती आम्ही इथे वृद्धाश्रमामध्ये घेऊन येतो त्यावेळेस त्यांचं मेडिकल करणं फार महत्त्वाचं असतं. तसंही आम्ही त्यांच्या नातेवाईकांचा शोध घेतच आहोत, पण आम्हाला अद्याप काही त्यांच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचता आलेलं नाही आणि कोणी नातेवाईक त्यांच्या आमच्या संपर्कामध्ये आलेले नाही आहेत. पण ही जी व्यक्ती आहे ही अतिशय गरजू होती आणि अतिशय वाईट अवस्थेमध्ये लोणावळा रेल्वे स्टेशनवरती पडलेली असल्यामुळे आम्ही त्यांना इकडे घेऊन आलो होतो आणि ताबडतोबच सर्व उपचार त्यांचे झाल्यामुळे आता ती व्यक्ती व्यवस्थित आहे.